श्रीराम ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज एकतीस जुलै आपण भगवंताचे झालो तरच सुखी होऊ आपल्याला साधायचे काय हे ध्यानात धरले पाहिजे परमात्मा साधायचा आहे आणि शरीर आणि प्रपंच ही त्याची साधने आहेत हे पक्के समजावे आपण साधनाला साध्य आणि साध्याला साधन मानतो म्हणून आपले चुकते एका ग्रहस्थाला मुलाबळांसह मुंबईला जायचे होते आता आगगाडीत बसायला मिळेल या आनंदामध्ये मुले गाडीमध्ये बसली पण मुंबईला जाण्यासाठी ग्रहस्थ गाडीत बसला गाडीतून उतरताना मुलांना वाईट वाटले त्या ग्रहस्थाला नाही तसे वाटले वसिष्ठांनी रामाला सांगितले की रामा तू प्रपंचात वागताना अंतर्यामी निसंग रहा मी देह नसून आनंदरूप आत्मा आहे निसंग आहे ही दृढ भावना ठेवून प्रपंच करावा जमीन सोडून कुणाला राहता येत नाही त्याचप्रमाणे कु प्रपंच कुणालाच टाकता येत नाही पण त्यामध्ये राम करता मानून वागावे तो वागणारा तो परमार्थिक मी करता असे मानून वागणारा तो प्रापंचिक मी करता असे म्हणूनही जर प्रपंच दुःखरूप राहतो सुखरूप होत नाही तर त्याचा करता मी नाही हे सिद्धच झाले प्रपंच हा अर्धवटच आहे पूर्ण फक्त राम आहे मिठाचे पोते कितीही दुधले तरी त्याचा खारटपणा जात नाही तसे प्रपंचाचे आहे म्हणून परमार्थ हे ध्येय ठेवून सुलभ असे साधन जे नामस्मरण ते अखंड करावे प्रपंचात आपण किती कष्ट करतो तितका मोबदला मिळत नाही तरी सुद्धा आपण कष्ट करतो परमार्थामध्ये तसे नाही परमार्थ हो जितका जितका करावा तितके तितके समाधान अधिक अधिक असते आयुष्यभर प्रपंच केला तर ही प्रपंच साठवेल म्हणून प्रपंचाचा सा हव्यास धरू नये प्रपंचातल्या वस्तू आज ना उद्या जाणार हे जाणून त्याच्याबाबत अलिप्तपणाने वागावे ही वृत्ती अभ्यासाने आणि वारंवार विचाराने वाढवावी प्रपंचामध्ये प्राप्त झाले त्याचा हर्ष न करावा गेल्याचा शोक न करावा देह प्रारब्धावर टाकावा हे साधायला एक मोठी परिणामकारक आणि सोपी युक्ती आहे आपण रामाचे व्हावे राम ठेवील तसे समाधान राहावे हे सर्व विश्व आणि अखिल प्रपंच ईश्वराचा आहे तो ज्याचा त्याला देऊन टाकून मोकळे व्हावे सर्व ईश्वराचे आहे माझे काही नाही असे समजणे म्हणजे ईश्वर अर्पण करणे होय आपण भगवंताचे झालो तर सुखी होऊ नाहीतर दुःखी होऊ धान्यातले दगड माती पाकड निवडून बाजूला काढून धान्य जे सार ते घ्यावे त्याचप्रमाणे अहंकाराचे खडे ममत्वाची माती आणि विकारांचे पाकड आत्मस्वरूप परमार्थात मिसळल्याने दुःखरूप प्रपंच होतो ते प्रपंचातून निवडून टाकले म्हणजे जे उरेल ते सारे सुखच आजचे बोधवचन रामा सर्व तुझेच आहेत तू देशील ते घेईन अशी भावना ठेवावी यानेच अत्यंत समाधान होते जय जय रघुवीर समर्थ